तर नमस्कार सगळ्यांना, मी आपला हेल्थ आणि फिटनेस कोच Rakesh आहे. तर खूप जणांना इन्क्वायरी होती हेल्थ आणि फिटनेसमध्ये, खूप जणांचे क्वेरीज होते की आपला मॉर्निंग क्लास कसा असेल, आपल्या क्लासबद्दल माहिती हवी होती आणि तसेच आपण कसे फॅट लॉस करतो याच्याबद्दल डीपमध्ये तुम्हाला इन्क्वायरी होती, डिटेलमध्ये तुम्हाला इन्क्वायरीज यामध्ये डिटेलमध्ये माहिती तुम्हाला पाहिजे होती, त्यानुसार हा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे हेल्थ आणि फिटनेसमध्ये येण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची माहिती काय असली गरजेचं आहे. ओके, आपल्या शरीराबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता सध्या तुम्ही खूप जण आलेले असाल ह्या कारणाने की माझं वजन हा खूप वाढलेला आहे, राईट. वजन तर तुम्हाला नक्की कमी करायचं आहे. फॅट लॉस जेव्हा तुम्ही करता तुमचे जे काही आजार आहेत, शारीरिक आजार, मानसिक आजार, हे सगळे कमी होतात. पण खूप सारे चूक काय करतात, फिटनेसमध्ये ते कधी येत नाहीत, स्वतःला चांगला आहार देत नाहीत, त्यामुळे त्यांना रेग्युलरली गोळ्या खावे लागतात, औषधे खावे लागतात, त्यामुळे त्यांना खूप सारे आजार पुढे जाऊन होतात. आता ठीक आहे, तुमचा एज जर 20, 25, 30, 35 ह्या रेंजेसमध्ये असतील तर ह्या वेळेमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे हेल्थ आणि फिटनेसमध्ये तुम्ही लक्ष देऊ शकता. आणि जर का तुमचं एज आफ्टर 35, आफ्टर 40 जेव्हा तुमचं एज जातं, मग त्यामध्ये जर का तुम्ही काळजी नाही घेतली आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारे जर मेडिकल कंडिशन झाली, जसं शुगर झाला, ब्लड प्रेशर झाला, हायपोथायरॉइडिझम झाला आणि मेटाबॉलिक डिसऑर्डर झाले, आणि तसंच तुम्हाला समजा काही व्हायरल इन्फेक्शन झाला, सारखं इम्युनिटी तुमची लो होते आणि तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचा सुद्धा चान्सेस असतो, कारण बॉडीमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त वाढतो जेव्हा तुमचं वजन वाढतो. आणि बऱ्याच जणांना इतर मेडिकल कंडिशन्स असतात, जसे की आर्थरायटिस झाला, हाडांचा त्रास असतो, बॅक पेन होतं, का काही जणांना स्पॉन्डायलिसिस असतो, आणि वुमेन्समध्ये काही जणांना PCOD, PCOS आणि हॉर्मोनल इम्बॅलन्सेस असतात, रेग्युलर पिरियड्स होत नाहीत, काही जणांना हेवी ब्लिडिंग होते, त्यामुळे त्यांना त्रास होतो. हेवी ब्लिडिंग झाल्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत त्याचा लॉस होतो, त्यामुळे सतत तुम्हाला असं वाटतं की डिझिनेस येतं, चक्कर येते, अशक्तपणा वाटतं. तर ह्याला तुम्ही कंट्रोल कसं केले पाहिजे, तर तुम्ही हेल्थ आणि फिटनेसमध्ये आले पाहिजे. हेल्थ अँड फिटनेसमध्ये का आले पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे तुम्ही इथे स्वतःना घडवता, तुम्ही इथे स्वतःला वेळ देता. ओके, तर आमचा जो प्लॅन आहे तो आम्ही खूप विचार करून बनवलेला आहे. मी एक सर्टिफाईड फिटनेस कोच आहे. ह्या इंडस्ट्रीमध्ये मी गेली 7 वर्षे काम करतो आहे. कुठल्या लोकांना कसं ट्रेन केलं पाहिजे, काय माहिती दिली पाहिजे, कुठल्या मसलला कसं ट्रेन केलं पाहिजे, कुठला एक्सरसाइज बेस्ट असेल, ते स्ट्रेंथ डेव्हलपमेंटसाठी असेल, ते ॲजिलिटीसाठी असेल, ते फ्लेक्झिबिलिटीसाठी असेल, ते बॅलन्ससाठी असेल, ते कार्डिओवॅस्क्युलर सिस्टमसाठी असेल म्हणजेच की हार्टसाठी, ते स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये असेल किंवा मॅस्क्युलर इंडोरन्स असेल किंवा मॅस्क्युलर स्ट्रेंथ असेल, तर अशा विविध प्रकारे तुम्ही बॉडीला ट्रेन करू शकता.
तर मॉर्निंग जे क्लास होतं आपलं, ते तुम्हाला प्रोफेशनली जे कोचेस असतात ते तुम्हाला घेतात. ओके, मॉर्निंग क्लासमध्ये त्यांना माहिती असते हेल्थ आणि फिटनेसमध्ये डिटेल्समध्ये की बाबा कुठल्या प्रकारची मुवमेंट आहे. ओके, त्या प्रकारे ते तुम्हाला घेत असतात. ओके, तर त्यामध्ये बरीच माहिती असते, जसं की बेसिकली रुटीन झालं की बाबा आम्ही शोल्डर मारतो आहे. ओके, जर ह्यामध्ये मुवमेंट होत असेल, ह्यामध्ये फ्लेक्शन एक्सटेन्शन झाला, सरकमडक्शन झाला, ओके, ॲडक्शन अबडक्शन झाला, अशा प्रकारचे मुवमेंट झाले किंवा लेंथनिंग ऑफ the muscles किंवा शॉर्टनिंग ऑफ the muscles, त्यामध्ये तसे मुवमेंट झाले किंवा TUT method झाला, टाईम अंडर टेन्शन झाला, काही 3W rule झाले, 4W rule झाले, IF झाला, अशा विविध प्रकारचे ट्रेनिंग मेथड्स आपल्याकडे असतात. HIIT झाला, HIT झाला, high intensity training, high intensity interval of training झाला, कार्डिओवॅस्क्युलर सिस्टीमचा ट्रेनिंग झाला आणि तसेच बॅलेन्सिंग ट्रेनिंग झाला, कोर ट्रेनिंग झाला, कोर डेव्हलपमेंट झाला. सगळ्यात महत्त्वाचं आहे कोर डेव्हलपमेंट. ओके, तुम्ही कुठल्याही प्रकारे कुठली वस्तू उचला किंवा कुठली वस्तू इकडून तिकडे घेऊन जावा, त्याच्यासाठी आहे core development. Core development in the sense आपला जो स्टोमॅक एरिया असतो आपण त्याला कोर डेव्हलपमेंट म्हणतो. आता खूप सारे वुमन्सला काय असतं, आफ्टर सीझर झालेलं असतं. आता सीझर झालं, C section झालं, मग त्यामध्ये कसं असतं की तुमचा जो काही कोर मसल असतो तो वीक झालेला असतो. का वीक झालेला असतो? कारण तुम्ही कुठल्याही प्रकारे मुवमेंट तुमची प्रॉपरली नसते की जेणेकरून ते मसलचं जे काही स्ट्रेंथ आहे वाढलं पाहिजे. मग ते आफ्टर सीझर आम्ही वाढवतो. आता खूप सारे इंस्टाग्रामवरती तुम्ही आमचे हे बघितलं असाल, जसे की ट्रान्सफॉर्मेशन झालेलं बघितलं असतात. काही जणांचे जे लोअर बॉडीतून फॅट कमी झालं आहे, काही जणांचं पोटातून फॅट कमी झालं. ओके, प्रत्येकाच्या पर्सनच्यानुसार त्यांच्यानुसार त्यांचं फॅट लॉस होत असतो. तर ह्याची माहिती तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. आणि ओव्हरऑल आम्ही कुठल्याही आजार आल्यानंतर ना आम्ही त्यांचे डिटेल्स घेतो, ते व्हेरीफाय करतो आणि त्यांच्यानुसार त्यांना डाईट बनवतो. आणि डाईट कोण बनवतो? जे प्रॉपरली जे न्यूट्रिशन तज्ज्ञ असतात ते तुमचं डाईट बनवतात, त्यामध्ये माहिती देतात. आता सगळ्यांना माहिती असतं की बाबा डाईट म्हणजे नेमकं तुमच्याकडे आहे काय. ओके, काय तुम्ही आम्हाला अगोदर जॉईन करताय किंवा तुम्ही महिन्याचे जे काही तुमचे चार्जेस आहेत, 3 महिन्याचे जे काही तुमचे चार्जेस आता तुम्ही जसे सांगितले ते चार्जेस घेऊन तुम्ही आम्हाला नंतरनं काही एक्स्ट्रा चार्ज घेणार का? तर बिलकुल नाही. आम्ही जे चार्ज सांगतो तेच चार्ज घेतो आणि त्याच चार्जमध्ये तुम्हाला तितके मंथ्स आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देतो आणि डाईट प्लॅनसुद्धा देतो. तर आपलं जे काही डाईट प्लॅन असतं ते न्यूट्रिशन तज्ज्ञ बनवलेले असतात. आणि डाईटमध्ये काय असतं, व्हेजिटेरियन डाईट असते, नॉन व्हेजिटेरियन डाईट असते. मग यामध्ये तुम्हाला protein, vitamins, minerals, carbohydrates, fats, essential macronutrients, water balance हे सगळं तुम्हाला मॅनेज करून दिलं जातं. आणि यामध्ये कसं असतं की बाबा कुठल्याही प्रकारे सप्लिमेंट्स, प्रोडक्ट किंवा तुम्ही आता जॉईन झाले, आता हे प्रोडक्ट घ्या, त्याच्यानंतर ते प्रोडक्ट घ्या, त्याच्यानंतर हे पावडर घ्या, असं कुठल्याही प्रकारे नसतं. ओके, महागडे वस्तू आपण तुम्हाला कुठल्याही प्रकारे प्रोडक्ट किंवा बाहेरचे वस्तू आम्ही तुम्हाला देत नाही. तर याचं कारण काय आहे की मी जेन्युनली फिटनेस आणि हेल्थ इंडस्ट्रीमध्ये मला चांगले रिझल्ट्स द्यायचे आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लोक फिट व्हायला पाहिजेत, हे माझं एम आहे. ओके, आणि जे काही बजेटमध्ये तुम्हाला सांगितलं आहे त्यामध्येच तुम्हाला असणार आहे. जर तुम्हाला व्हेजिटेरियन डाईट असेल तर व्हेजिटेरियनच असेल, नॉनव्हेज असेल तर नॉनव्हेज असेल. तर व्हेजिटेरियन डाईटमध्ये काय असतं तर आज आपण हे जाणून घेऊया. व्हेजिटेरियनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं तुमचं जेव्हा डे चालू होतं तुम्हाला हॉट वॉटर असेल, त्यामध्ये काही हळदचं प्रमाण असेल आणि तसेच तुम्हाला मॉर्निंग ब्रेकफास्ट असेल, त्यामध्ये तुम्हाला उसळ असेल, मूग असेल किंवा चणा असेल, बॉईल चणा असेल, त्यामध्ये तुम्हाला सॅलेड्स असेल जसे की काकडी झाला, गाजर झाला, रेड बीट झाला, त्यामध्ये ग्रीन व्हेजिटेबल्स आले, कलरफुल व्हेजिटेबल्स आले आणि अशा प्रकारे ब्रेकफास्ट तुम्हाला असतं. आणि जेवणामध्ये काय असतं, जेवणामध्ये तुम्हाला भाकरी असते, विविध प्रकारचे भाकरी तुम्हाला त्यामध्ये खायचे आहेत किंवा राईसचं प्रमाण तुम्हाला असेल, त्यामध्ये तुम्हाला पनीरचं प्रमाण असेल, हाय इन कॅल्शियम असतं, तुमच्या हाडांसाठी खूप महत्त्वाचं असतो. त्यामध्ये व्हिटॅमिन D3 add केलं जातं, त्यामध्ये तुम्हाला गाईड केलं जातं की बाबा तुम्ही काय खाल्लं पाहिजे, काय केलं पाहिजे की जेणेकरून तुम्हाला विटॅमिन्स मिळाले पाहिजे आणि तसेच मिनरल्स मिळाले पाहिजेत. आणि तुम्हाला जे काही इसेन्शियल मायक्रोन्युट्रियंट्स आहेत जसे की कार्बोहायड्रेट झाला, प्रोटीन झाला, फॅट झाला, ओके, या प्रकारे तुम्हाला जे essential macronutrients plus essential micronutrients हे दोन्ही प्रकारचे तुम्हाला डाईटमध्ये मिळाले पाहिजे, हे आमची धडपड असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फॅट लॉसमध्ये आम्ही काय करतो, कुठल्याही प्रकारे मॅजिक करत नाही आहे, तुम्हाला कन्सिस्टन्सी आम्ही मेंटेन करतो. ओके, आता खूप सारे मेंबर्स आलेत, जसे की आपले सगळ्यात अगोदरचे जे काही ट्रान्सफॉर्मेशन आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता, त्यामध्ये बरेच जण आहेत, खूप जण आहेत, मला प्रत्येकाचं नावं घेता येणार नाही आहे, तर काही बरेच जण आहेत जसे की साबळे सर झाले आणि तसेच की बरेच अजून खूप जण आहेत, पटेल मॅडम आहेत आणि बरेच बरेच असे बरेच जण आहेत, त्याचे एक्झाम्पल आहेत. त्यांच्या तुम्ही बॉडीमध्ये चेंजेस बघू शकता. फॅट लॉस त्यांचं असं झालेलं आहे आणि मस्क्युलर स्ट्रेंथसुद्धा वाढते. मस्क्युलर स्ट्रेंथसाठी आपण muscular strength body weight training आपण घेतो आहे, मग त्यामध्ये आम्ही कसं गायडन्स देतो ते तुम्हाला सुद्धा आम्ही जसं आहे तसं सांगितलेलं आहे की बरेचसे कंपोनेंट्स असतात फिटनेसचे, हे फिटनेसचे कंपोनेंट्स तुम्हाला रेग्युलरली तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला गाईड करेन. सगळ्यात महत्त्वाचा लाईव्ह सेशन असतो सकाळी 6 ते 7 वाजता. आपले बरेच बॅच पुढे जाऊन अजून चालू होणार आहेत आणि सध्या तर हा बॅच चालू आहे. आणि जर तुम्हाला हा बॅच 6 ते 7 वाजता तर जर तुम्हाला नाही जमला तर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा मिळू शकतात. लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा फिटनेसमध्ये येता, फिटनेसमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला एक गोल अचीव करण्यासाठी तुम्हाला गोल सेट करायचा आहे की माझा आज डे 1 आहे तर 100 दिवसामध्ये मी असा माझा गोल असेल, माझा 3 kg, 5 kg किंवा 10 kg माझा वेट लॉस झाला पाहिजे किंवा 7 kg. गोल असे ठेवा की जे अचिवेबल असले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला खूप सॅटिटी आणि सॅटिस्फॅक्शन तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत. पहिला गोल झाला 100 डेजचा, दुसरा गोल झाला 200 डेजचा, तिसरा गोल झाला 365 डेजचा. ओके, अशा प्रकारे तुम्ही गोल सेट केलात तर तुम्हाला खरं सांगतो 101% जेन्युअनली तुम्हाला सांगेन, तुम्हाला कुठल्याही प्रकारे आजार तुम्हाला येणार नाही आहे, तुमचं वजन कधी वाढणार नाही आहे, तो मेंटेन राहणार आहे आणि तो किंवा कमी होणार आहे. ओके, आणि खूप सारे आता लेडीज असतात की जसं त्यांचा प्रॉब्लेम असतो, आम्हाला घरीच असतो आम्ही, मला खूप त्रास होतो, मला धाप लागते, मी पायरी चढली की मला धाप लागते आणि मला इतर मेडिकल कंडिशन्स आहेत, तर त्यामध्ये काय करावं. मेडिकल कंडिशनसाठी आपल्याला प्लॅन वेगळे आहेत, हे तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे, आता पण सांगत आहे. मेडिकल कंडिशनसाठी प्लॅन का वेगळे आहेत, कारण तुम्हाला त्यामध्ये प्रॉपरली गाईड करावं लागतं, मेडिकल कंडिशनचे डिटेल्स घ्यावे लागतात, त्याच्यानुसार तुम्हाला डाईट वेगळं बनवून द्यावं लागतो. आणि सगळ्यांचे डाईट हे वेगवेगळे असतात, सगळ्यांना सारखी डाईट नसते की बाबा तुम्ही आता हेच खाल्लात तर चला हे डाईट तुम्हालाच लागेल, असं नसतं. वेगवेगळ्या प्रकारचे डाईट तुम्हाला दिलेले जातात, त्यामध्ये पण काही चेंजेस असतात, त्यामध्ये सुद्धा काही टिप्स असतात डाईटमध्ये की बाबा तुम्ही सकाळी काय केलं पाहिजे, किती पाणी केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, किती रुटीन फॉलो केलं पाहिजे, मग हे कसं खाल्लं पाहिजे, हे कसं पिलं पाहिजे, हे तुम्हाला माहिती असतं. ॲक्टिव्हिटीसुद्धा तुम्हाला असते. तुम्ही मॉर्निंगचा सेशन तर तुम्ही आता जॉईन केला, दिवसभर तुम्हाला ॲक्टिव्हिटीसुद्धा आम्ही देत असतो की बाबा तुम्ही ॲक्टिव्हिटी करा, तुम्हाला अजून बेस्ट रिझल्ट मिळेल. आणि आता सध्या आपण टास्कसुद्धा देतो आहे. टास्कमध्ये कसं असेल की बाबा आता आज फिटनेस ॲक्टिव्हिटी घेतली की आज तुम्हाला टास्क आहे, तर आम्ही डिसाईड करतो की आज तुम्हाला काय टास्क दिलं पाहिजे, ते टास्क तुम्हाला दिलं. ओके, हे सगळे आपले माहिती आहेत. ओके, तर यामध्ये तुम्हाला खूप सारे बेनिफिट्स हेल्थमध्ये मिळणार आहेत, तुमची स्ट्रेंथ वाढणार आहे. ओके, आणि तुम्हाला थोडं वेळ देणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो, मी महाराष्ट्राच्या सोलापूर सिटीमधून बोलतो आहे आणि इतर सिटीमध्ये सुद्धा माझं जाणं असतं, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये सुद्धा जाणं असतं. ओके, तिथे पण आम्ही बघतो. आणि जे माझं नेटिव्ह प्लेस आहे ते सोलापूर सिटी आहे. तर इकडून मी सगळं तुम्हाला गायडन्स, माहिती हवी ती माहिती तुम्हाला अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला देत आहेत. ओके, आपले प्रीमियम प्लॅनसुद्धा असतात, त्याच्यानुसार पण तुम्हाला माहिती मिळते आणि तुम्हाला चांगल्यात चांगला आणि बेस्ट रिझल्ट्स कसं नॅचरली मिळेल हे माझं प्रयत्न असतं. आणि गेल्या फिटनेस इंडस्ट्रीमध्ये मला बराच एक्सपिरियन्स झालेला आहे त्यामध्ये, आणि बरेच मी ट्रेनिंग केलेले आहेत. माझ्याकडे बरेच क्लायंटसुद्धा असतात आणि मी सगळ्यांना मेडिकल कंडिशनमध्ये कसा प्रॉपरली गायडन्स दिला पाहिजे हे सगळं माहिती मी तुम्हाला देत आहे. आणि खूप जणांची क्वेरी होती की बाबा नेमकं तुम्ही काय करता, तुम्ही कसं ट्रेन करता, कसं काय असेल, तुमचा प्रोसेस काय असेल ते मला सांगा. ओके, तुम्ही आलात तर प्रयत्न करा जॉईन करायचं. ओके, आता तुम्ही खूप सारे इंस्टाग्रामवरती रील्स बघतायत. ओके, आणि मी टू बी ऑनेस्टली सांगेल, तुम्ही कितीही रील्स बघा, ज्यांनी कोणी ट्रान्सफॉर्मेशन केलं आहे त्याचा डेडिकेशन, त्याचा हार्डवर्क, त्याचा फोकस, त्याची कन्सिस्टन्सी, त्याचा मोटिवेशन हे खूप पीकमध्ये असतं आणि तो मॅनेज केलेला असतो स्वतःशी, तो कधी फसवत नाही आणि स्वतःला तो वेळ देतो, बाहेरचं काही खात नाही, त्यामुळे त्याला चांगले रिझल्ट्स मिळालेले असतात. तर तुम्ही माझ्याकडे आलात तर खूप खूप धन्यवाद आणि तुम्हीसुद्धा जॉईन करून तुम्ही तुमची हेल्थ इम्प्रूव्हमेंट करू शकाल. तुम्हाला कुठल्याही प्रकारे तुम्हाला जर अडचण येत असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, मी तुम्हाला कुठलीही अडचण असेल ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन.
आणि हो, 100% तुम्हाला मी मदत करेन. तुमची हेल्थ इम्प्रूव्हमेंट होणे हेच माझं लक्ष आहे आणि ते नक्की होणार. आणि हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होता, कारण खूप जणांना माहीत नव्हतं की आपण कसे क्लास घेतो, काय घेतो, कसं असेल. ओके, रजिस्ट्रेशन प्रोसेस करणं तुम्हाला गरजेचं आहे. आता तुम्ही सगळी माहिती तुम्हाला मिळालेली आहे. आता तुम्ही नेक्स्ट प्रोसेस काय आहे? Registration process. आपला क्लास जॉईन करा, रजिस्ट्रेशन करा, त्यामध्ये पाहिजे तर 2 दिवस ट्रायल घ्या आणि तुम्ही बघा की कसं आपण ट्रेनिंग देतो, कसं आपण माहिती देतो, काय मोटिवेशन लेवल असतं, कसं असतं. मग त्याच्यानुसार तुम्ही ठरवा आणि लवकरात लवकर जॉईन करा. तुम्ही डिसिप्लिन राहणं खूप गरजेचं आहे. सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशनसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला मी माहिती पाठवेन, डिटेल पाठवेन, त्यानुसार फॉलो करा आणि आजच आपला क्लास जॉईन करा. तुमच्या सगळ्यांचं आपला क्लासमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला 101% प्रोफेशनल तुम्हाला ट्रेनिंग मिळणार आहे, प्रोफेशनल डाईट गायडन्स मिळणार आहे, प्रोफेशनलचा सल्ला मिळणार आहे. खूप जण आहेत आपले ट्रान्सफॉर्मेशन करत आहात, त्याच्या लिस्टमध्ये तुम्हीसुद्धा तुमचा ट्रान्सफॉर्मेशनची लिस्ट ॲड करा, तुमचंसुद्धा नाव त्यामध्ये असू द्या. तर खूप खूप धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ जर जमेल तर तुमच्या बऱ्याच लोकांना सेंड करा जे आता पण ज्यांना हेल्थ आणि फिटनेसमध्ये प्रॉपरली गायडन्स मिळत नाही आहे. ओके, तर मी 101% त्यांना मदत करण्यासाठी तयार आहे. मी आहे फिटनेस कोच आणि सर्टिफाईड फिटनेस कोच आणि nutrition consultant Rakesh and special population coach. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचा.